महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांची पदोन्नतीने नागपूरमध्ये रोजगार हमी योजनेच्या आयुक्तपदी बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी नेहा भोसले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाचे मुख्य सचिव सेवा व्ही राधा यांनी सदर आदेश पारित केले आहेत. बुधवारी 2 एप्रिल रोजी नेहा भोसले यांनी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्याकडून रायगड जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी जुलै 2023 मध्ये रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची जबाबदारी स्वीकारली होती. डॉक्टर भरत बास्टेवाड शासनाच्या विविध योजना उत्तमरित्या राबविण्यात यशस्वी ठरले आहेत. दिव्यांग व महिला बचत गटांना 100% अनुदानातून व्यवसायासाठी फिरते वाहन उपलब्ध करून दिले, त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी केले, तसेच प्रशासन गतिमान केले. डॉक्टर भरत बास्टेवाड यांची पदोन्नतीने नागपूरमध्ये रोजगार हमी योजनेच्या आयुक्तपदी बदली करण्यात आली आहे. डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्या जागी नेहा भोसले यांची नियुक्ती करण्यात आली असून नेहा भोसले यांनी 2019मध्ये UPSC परीक्षेत 15वी रँक मिळवली होती. त्या यापूर्वी हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.